हॉटेल केशर एक्झिक्युटिव्ह ए सी रेस्टॉरंट व ए सी लॉजिंगचा शानदार उद्घाटन समारंभ. गेल्या एकवीस वर्षापासून कोरेगाव शहर व पंचक्रोशीतील हजारो खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरविणारे व आपल्या विनम्र व तत्पर सेवेमुळे प्रसिद्ध असलेले युवा उद्योजक सिद्धार्थ बर्गे व विशाल चव्हाण यांनी नव्याने सुरू केलेल्या सातारा पंढरपूर रोडवरील कुमठे फाट्या शेजारील स्वयंवर मंगल कार्यालयासमोरील हॉटेल केशर एक्झिक्युटिव्हचा शानदार उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर रोजी पार पडला. यावेळी शेकडो मान्यवरांनी भेट देऊन दोघांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना आमदार शशिकांत शिंदे म्हणाले की, हॉटेल केशर हे अल्पावधीतच ग्राहकांच्या पसंतीस नक्की उतरेल. या दोन्ही युवा उद्योजकांचा दांडगा अनुभव व हॉटेल क्षेत्रातील नॉलेज यामुळे ते शंभर टक्के उद्योगात यशस्वी होतील व ग्राहक त्यांच्या प्रतिसाद देईल, असा विश्वास आमदार शशिकांत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. हॉटेल केशर एक्झिक्युटिव्हला प्रशस्त पार्किंग, फ्री वायफाय सुविधा, फॅमिलीसाठी स्वतंत्र ए सी, नॉन ए सी हॉलची बैठक व्यवस्था, पार्टी लॉन तसेच स्वच्छ सुंदर लॉजिंग, टापटीप व विनम्र व तत्पर सेवा यासह अनेक वैशिष्ट्यपूर्ण असे हॉटेल केशर एक्झिक्युटिव्ह सातारा पंढरपूर रोडवर नव्याने सुरू झाले आहे. तरी ग्राहकांनी हॉटेल केशर एक्झिक्युटिव्हला एक वेळ अवश्य भेट देऊन सेवा करण्याची संधी देण्याचे आवाहन युवा हॉटेल व्यावसायिक सिद्धार्थ बर्गे व विशाल चव्हाण यांनी केले आहे. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ जगदाळे, जितेंद्र जगदाळे सर, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल दादा बर्गे, सुनील दादा बर्गे, सुधीर जगदाळे, हनुमंतराव जगदाळे दादा, जितेंद्र जगदाळे, सागर जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य महेश जगदाळे, कोरेगावचे नगरसेवक सागर विरकर, डॉक्टर विघ्नेश बर्गे, संतोष काका बर्गे, बच्चू शेठ ओसवाल, साई प्रसाद बर्गे, advocate P C Bhosale, advocate Bhaiyasaheb Jagdale, युवा नेतृत्व अमरसिंह बर्गे, गणेश धनावडे, दिलीप जगदाळे, नगरसेवक प्रीतम शहा, सुभाष बनसोडे, अजय भास्करराव बर्गे आदी मान्यवर यांनी भेट देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
ते म्हणलं आहे काय, खरं कुमठा आणि कोरेगाव माहित होतं. आज कोरेगावमध्ये सातारा पंढरपूर रोडच्या मुख्य रस्त्यावर केसर फॅमिली रेस्टॉरंट याचं आज उद्घाटन झालं. खरं म्हटलं तर आमचे या कोरेगावमधल्या दोन्ही सहकाऱ्यांनी माझ्या या असलेल्या हॉटेलचं उद्घाटन होताना आनंद एवढाच होतोय की अनेक वर्षाचा त्या दोघांचाही अनुभव हा लक्षात घेता मला वाटतं की हॉटेल नावारूपाला. आणि विशेषतः एक विशेष आहे या हॉटेलचा त्यांनी केलेला की त्यांनी फक्त फॅमिलीसाठी, आता काय होतं या दगदगीच्या जीवनामध्ये कुटुंबाला घेऊन कधीतरी एखाद्या ठिकाणी एक वेळ जेवणासाठी कौटुंबिक असं वातावरण निर्माण असलेल्या हॉटेलमध्ये जाणं खरं फार असतं. मला वाटतं की आज यांनी कुठल्याही प्रकारचं परमिट न ठेवता या त्यांनी फक्त कुटुंबाच्यासाठी हक्काचं आणि मनसोक्तपणाने येऊन चांगलं स्वादिष्ट जेवण करणारं हॉटेल या ठिकाणी रेस्टॉरंट उभं केलेलं आहे. विशेषतः त्यांनी धाडस आहे त्यांचं, कौतुक करतो त्यांचं की त्यांनी वरती हॉटेल्सला रूम पण काढलेले आहे आणि मला वाटतं त्यांच्या लगेच त्या रूमची क्वालिटी बघून लगेच त्याच्या लग्नाच्या बाजूला सगळे हॉल असल्यामुळे जाता येता तिथं मुक्कामाला चांगल्या प्रकारचा त्यांनी रूम पण अवेलेबल करून दिलेला आहे. मला वाटतं की चांगलं कन्सेप्ट, चांगलं डेकोरेशन आणि चांगल्या प्रकारची क्वालिटी हे हॉटेल कुटुंबासाठी एक हक्काचं अशा प्रकारचं रेस्टॉरंट उभं राहील अशी मला खात्री आहे. त्यामुळे मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
चला दाजी, फिरवून आणा. दाजी फिरवून आणतात आम्हाला.